आजच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्यातील बारी समाजाच्या मागण्यांचा साकल्याने विचार झाला. बारी समाजासाठी विकास मंडळ आणि पानविळ्याचा व्यवसाय करणाऱ्या तसेच इतर व्यवसाय करणाऱ्या बारी समाजाला न्याय देण्याच्यासाठी म्हणून आज राज्याच्या अधिवेशनामध्ये अजित पवार यांनी बारी समाजासाठी विकास मंडळ तसेच अंजनगाव सुर्जी येथील भव्य मंदिर निर्मितीचे
पूर्ण महाराष्ट्रामध्ये बारी समाज छोट्या छोट्या जिल्ह्यामध्ये विखुरलेला आहे आणि पानमळा आणि पानविळा या धंद्याशी संबंधित आणि शेतीशी एकनिष्ठ असणारा हा बारी समाज अत्यंत दुर्बल घटक म्हणून या महाराष्ट्रामध्ये या शेतीशी एकनिष्ठ आहे.
सुतोवाच केल्याने आज बारी समाजामध्ये प्रचंड आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण आहे.
वर्षानुवर्षे आपल्या पानमळ्यासोबत काम करत असताना गेल्या काही वर्ष अवकाळी पाऊस आणि अवेळी येणारा पाऊस, दुष्काळी परिस्थिती अशामुळे त्यांच्या पानविळ्याचा धंदा पूर्ण नेस्तनाबूत झाला आणि अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये हा महाराष्ट्रामध्ये विखुरलेल्या परिस्थितीमध्ये जगतो आहे. तर या समाजाची, या दुर्बल घटक समाजाची किंवा आमचं विकास महामंडळ हवं, आमच्या मुलांना कुठं शिक्षणामध्ये सवलती मिळाव्या, शिक्षणामध्ये अत्यंत मागासलेला हा समाज काय कुठेतरी पुढे यावा म्हणून समाजाची सातत्यानं मागणी होत होती. आणि या माध्यमातून काही समाजातले काही घटक, काही समाजातले सुशिक्षित मुलं, काही सुशिक्षित लोकं यांनी समाजाचं अधिवेशन बोलावणं चालू करून दिलं काही वर्षापूर्वी. आणि त्याच्यामध्ये आता मागच्या एक वर्षा अगोदर शेगावला या बारी समाजाचं भव्य असं महासंमेलन बारी समाजाच्या वतीने घेण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये अशा विशिष्ट मागण्या त्या लोकांनी केल्या आहे. त्याच्यामध्ये सर्व पक्षाचे लोकप्रतिनिधी तिथं आले होते आणि त्यांच्या समक्ष लोकांनी आपल्या समाजाचा जो पाळा आहे, जो परिस्थितीचा पाळा असेल, शैक्षणिक दुर्बल घटक शैक्षणिकच्या बाबतीत मागासलेला पाळा असेल, अशा पद्धतीचा पाळा वाचून आपला त्याचं लक्ष वेधण्याचं काम त्यांना केलेलं आहे. आणि म्हणून त्यावेळेस काही लोकप्रतिनिधींनी त्यांना आश्वासन दिलं आणि त्या आश्वासनाची पूर्तता म्हणून आज महाराष्ट्र सरकारनं अखिल भारतीय मराठी महामंडळ स्थापन केलं. त्याबद्दल आम्ही सर्व वरोड बकालवासी, वरोड बकालचे सर्व बारी समाजाचे सर्व मंडळी या राज्य सरकारचं मनापासून बारी समाजाच्या वतीनं अभिनंदन करतो, त्याचा आभार व्यक्त करतो.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बारी समाजासाठी एक आनंदाची बातमी आणि एखादा सण उत्सव असा व्हावा अशी बातमी आज घडलेली आहे बारी समाजासाठी. बारी समाज हा महाराष्ट्रामध्ये खूप विखरलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात आहे, पण याची दखल आजपर्यंत कोणी घेतलेली नव्हती. आणि बारी समाजाची बऱ्याच काळापासून, बऱ्याच वर्षापासून मागणी होती की बारी समाजाला एक आर्थिक मंडळ मिळावं, बारी समाजाचे जे राष्ट्रीय संत आहेत संत रुपलाल महाराज यांचं स्मारक बनावं आणि बारी समाजाचा जो व्यवसाय आहे म्हणजे पिढीजात व्यवसाय पानपिंपरी आणि नागवेली यांना आर्थिक मदत मिळावी आणि त्याच्यासाठी काहीतरी शासनाने करावे अशा मागण्या बारी समाजानं खूप वर्षापासून लावून धरलेल्या होत्या. परंतु आजचा दिवस असा शुभ दिवस आहे की या दिवशी महाराष्ट्र शासनाने त्याची दखल घेऊन बारी समाजासाठी एक आर्थिक मंडळ संत रुपलाल महाराज यांच्या नावावर मान्य केलेलं आहे आणि रुपलाल महाराजांच्यासाठी अंजनगावला त्यांच्या समाधीस्थळी एक मोठं असं भव्य दिव्य त्यांचं स्मारक उभारण्याचं आश्वासन याच्यामध्ये सदनामध्ये माननीय उपमुख्यमंत्री यांनी सर्व शासनाच्या वतीने जाहीर केलेलं आहे आणि पानपिंपरी आणि नागबेली आणि पानमळा यासाठी आर्थिक मदत देण्याचं घोषित केलेलं आहे. त्यामुळे हा आमच्या बारी समाजासाठी एक मोठा आनंदाचा क्षण आहे. यामध्ये आर्थिक विकास महामंडळा माध्यमातून बारी समाजातील होतकरू मुलं आणि होतकरू उद्योजक यांना चांगला आर्थिक बळ मिळून हा समाज आर्थिकरित्या असा भरभराटीस येईल. त्यामुळे आम्ही ह्या शासनाचे सर्व बारी समाजाच्या वतीने वरवट बकाल आणि संग्रामपूर तालुका यामधून बारी समाजाच्या वतीने खूप खूप धन्यवाद करतो आणि पुन्हा रुपलाल महाराजाचा जयघोष करतो.
राष्ट्रसंत रुपलाल महाराज की जय. राष्ट्रसंत रुपलाल महाराज की जय. राष्ट्रसंत रुपलाल महाराज की जय.
Sakshidar Newsसाठी प्रल्हाददातार, वरवट बकाल.